शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये यंदाही विविध धार्मिक सामाजिक उपक्रमांसह मनोरंजनात्मक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. यात्रेच्या सांगता सोहळ्यानिमित्त सिनेतारका व लावणी सम्राज्ञी राधा पाटील यांच्या ऑर्केस्ट्राचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात म्हसोबा गीत, वरद विनायक व एकविरा देवीला नमन करत करण्यात आली. यानंतर राधा पाटील व त्यांच्या सहनृत्यांगनांनी आज एकी रात मुंगळा प्रीतीच्या झुल्यात झुलवा, रात जागवा की गुलाबी साडी, छमछम करता है नशिला बदन, अशी मी मदन मंजिरी, फुलवंती चंद्रा यासारख्या हिंदी व मराठी गाण्यांवर बहारदार सादरीकरण केले. तसेच देव धनगरवाड्यात घुसला भूतान पछाडलंय या लोकनाट्य शैलीतील सादरीकरणांनी कार्यक्रमाला विशेष रंगत आणली. या ऑर्केस्ट्राला ओमकार रुईकर यांनी सूत्रसंचालन करत व्हीपी यांची नेत्रदीपक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मोर्या प्लस साऊंड सिस्टीम शहापूरच्या उत्कृष्ट ध्वनी संयोजनामुळे संपूर्ण कार्यक्रम अधिक उत्साही झाला. राधा पाटील यांच्या नृत्यकलेला आणि त्यांच्या सहकलाकारांच्या अदाकारीला प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करत भरभरून दाद दिली. विशेषतः महिलांसाठी आयोजित या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या होत्या, तर युवक ही गाण्यांच्या ठेक्यावर ठेका धरताना दिसले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते राजू कबाडे सरकार यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष जगदीश देशिंगे, सदस्य यासीन मुजावर, नितीन सुतार, राहुल ढाले, महेश पवार, दीपक कांबळे, शाहरुख सुतार व त्यांच्या टीमच्या कार्याचे कौतुक करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष व टीमचे आमदार आवाडे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलिसांचाही मोठा सहयोग दिसून आला. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एकूणच शहापूर ग्रामस्थांनी संयोजन केलेला हा सोहळा यशस्वी आणि स्मरणीय ठरला. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक दादासो भाटले, किसन शिंदे, रणजित अणुसे, अशोक चव्हाण, समीर मुल्ला, युवराज जाधव, संकेत रोकडे, आकाश देशिंगे, धनंजय कोकणे, संग्राम खवरे, राज काळगे, ओम खोचरे, योगेश खचरे, असलम संधी उपस्थित होते.
मॅडम, शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आपण यात्रा कमिटीने शहापूरमध्ये स्वच्छता ठेवला, दर्शक पूर्ण भारावून गेले, याबद्दल आपण काय सांगाल?
खूप छान कार्यक्रम होतात या भागातले. आता आपण बघणारच आहे व्हिडिओ, हे लोक दाखवतीलच तुम्हाला. खूप सारे अशी प्र म्हणजे खूप पब्लिक असते, खूप एन्जॉय करत असतो आम्ही. अशा प्रकारे आमचे शो होत असतात.
आपल्या या शोमुळे पूर्ण शहापूर गाव भारावून गेलेलं आहे, दर्शक पूर्णपणे उत्साहात आहे. यानंतर आपल्याला जर यात्रा कमिटीने संधी दिली तर आपण येणार काय?
आवडून सर्वजण आम्हाला हा शो हवाच होता आणि यांनी दिल्याबद्दल यांचे पण आभार मानते. अं, परत बोलवलं तर नक्की येऊ परत.
शहापूर यात्रा कमिटी दिलेल्या कार्यक्रमाला आपण आला, आपण कार्यक्रम छान केला, सर्वांना आवडला, याबद्दल आम्ही My Maharashtra चॅनलकडून आपले आभार मानतो आणि इथून पुढे असेच कार्यक्रम सादर व्हावेत ही सदिच्छा. मी My Maharashtra चॅनलकडून रसूल जमादार.